Eknath Shinde हे लिंबू मिरचीचे मुख्यमंत्री असल्याचं वक्तव्य Sanjay Raut यांनी केलेलं आहे. Sanjay Raut यांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. शिंदेंचा गट म्हणजे अमित शहांच्या मालकीचा गट असल्याची टीका देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. शहांनी शिंदेंच्या केलेल्या कौतुकावर Sanjay Raut यांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री और जिन्होंने शिवसेना कौन सी असली है इसका परिचय सबको करा दिया है, ऐसे श्री एकनाथ शिंदे जी.
एकनाथ शिंदेंची शिवसेना ही खरी शिवसेना असं म्हणणं म्हणजे अमेरिकेत जो रिपब्लिकन पक्ष आहे तो रामदास आठवल्यांचा आहे असं म्हणण्यासारखं. Eknath Shinde यांची शिवसेना हा जो गट आहे हा अमित शहाच्या मालकीचा गट आहे आणि शिंदेने ते वारंवार सिद्ध केलं आहे की आम्ही अमित शहांचे त्यांच्या गटानं असं अनेकदा स्पष्ट केलं आहे की आम्ही अमित शहांचे बुटचाटे आहोत. त्याच्यामुळे अमित शहा अशा प्रकारची वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे अमित शहांचं. एकनाथ शिंदे यांची ओळख हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री, बरं का, पूर्वी लिंबू टिंबू होते, दोन डेप्युटी सीएम आहेत, हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री आहेत आणि बहुतेक शहा सुद्धा त्यातलेच आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
Zee चोवीस तास.